तुळशी विवाहाची कथा. भगवान विष्णूला मिळाला होता शाप. कसं झालं तुळशीचं लग्न? वाचा विवाह कथा. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. तुळशीचं लग्न अगदी थाटामाटात पार पडल्यानंतर अनेक शुभ कार्याला सुरुवात होते. तुळशी विवाहापूर्वी देवउठणी एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून मंगल कार्याची सुरुवात होते. तुळशी विवाह केल्यानं कन्यादानाचं पुण्य प्राप्त होतं. तुळशीला विष्णुप्रिय किंवा हरिप्रिया या नावानं देखील संबोधलं जातं. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. अर्थात ती त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करण्यात येतो. चला तर जाणून घेऊया कथा आणि महत्त्व. तुळशी विवाह कथा. पौराणिक कथेनुसार एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकून दिलं. त्यांच्या पोटी महातेजस्वी बालक जन्माला आलं. हे बालक पुढे जालंधर नावाचा पराक्रमी राक्षसी राजा बनला. त्याच्या राजा राज्याचे नाव जालंधर नगरी होतं. दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधरशी झाला होता. जालंधर हा महाराक्षस होता. आपल्या पराक्र पराक्रमासाठी त्याने माता लक्ष्मीला प्राप्त करण्याच्या इच्छेनं युद्ध केलं, पण त्याचा जन्म सागरातून झाल्यानं देवी लक्ष्मीने त्याला भाऊ म्हणून स्वीकारलं. तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला. त्याने शंकराचे रूप धारण करून देवी पार्वतीच्या जवळ गेला, परंतु त्यांच्या तपस्येने आणि सामर्थ्याने लगेचच ओळखून त्या अंतर्ध्यान पा झाल्या. देवी पार्वतीनं क्रोधित होऊन संपूर्ण कथा भगवान विष्णूला सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक होती. जालंधर तिच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही. जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणं आवश्यक होतं. त्यामुळं भगवान विष्णू ऋषींच्या अवतारात जंगलात पोहोचले. वृंदा त्या जंग जंगलातून एकटीच जात होती. विष्णूसोबत दोन राक्षस होते, ज्यांना बघून ती घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदानं कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारलं.
ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचं डोकं आणि दुसऱ्याच्या हातात धड. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषी देवाकडे विनवणी केली. भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीनं जालंधरचं मस्तक शरीराला जोडलं, पण त्यांनी स्वतःही त्याच्या शरीरात प्रवेश केला. वृंदाला या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही. वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली, त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झालं. हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधरचा युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला. विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शाळीग्राम दगडात ते विलीन झाले. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. असं झाल्याने सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करू द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केलं आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचं रोप उगवलं. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पती पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपानं तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीचा दिवस तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल, असा आशीर्वाद दिला. धन्यवाद.